एक गुन्हा दाखल केला होता 10/10/2024 मध्ये. एक मुलगी आहे, तिला जीवनसाथी.com वरनं त्यांनी प्रपोज केलं आणि त्यांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर त्यांनी वेगवेगळे बहाणे सांगितले. तो अमेरिकेत बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीचा आणि त्या बिझनेसमध्ये डायमंडचा जो बिझनेस आहे ते डायमंडचे काही आर्टिकल्स त्यांनी गिफ्ट म्हणून तिला पाठवलेले आहेत आणि ते कस्टममध्ये अडकले म्हणून त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले. नंतर युगांडामध्ये त्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि इमिजिएट त्याला पैशाची गरज आहे, त्याच्याकडे जी करन्सी आहे ती त्या देशात चालत नाही असं सांगून तिच्याकडनं वेगवेगळ्या बहाण्याने जवळजवळ 13,54,981 रुपये त्यांनी घेतले. त्यानंतर हे बरेच दिवस चाललं होतं म्हणून तिला संशय आला आणि मग तिने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास करताना आमच्या आयओनी बँक स्टेटमेंट, जीवनसाथी.कॉमचं प्रोफाईल आणि AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आणि त्याच्यावरनं जईद खान हा मुलगा आहे त्याला ट्रेस केलं आणि त्याला पकडलं भोपाळमध्ये. जईद खान जो आहे त्याकडे इंट्रॉगेशन केल्यानंतर दुसरा जो मुख्य आरोपी आहे एजाज अहमद, त्याचं नाव फहाद आहे, उर्फ फहाद, हा आरोपी मिळून आला आणि या आरोपीनी बनावट कॉल सेंटर चालू होतं त्याचं आणि जॉयजा म्हणून एक वेबसाईट तो चालवतो, त्याच्यावरून ते चॅटिंगची फॅसिलिटी देतात. तर असे तो वेगवेगळे बनावट प्रोफाईल बनवतो आणि मुलींना फसवून त्यांच्याकडनं पैसे काढतो. आता हे जे प्रोफाईल आहे जईद खान हा एकदम स्मार्ट मुलगा आहे. त्याचं हे स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे, हेअर कटिंग स्टुडिओ. त्याचे एकट्याचेच 7-8 जवळजवळ प्रोफाईल त्यांनी वेगवेगळे बनवलेले आहेत आणि मुलींना आमिष दाखवून ते हे करतात. तर या तपासामध्ये पोलिसांकडे काहीच माहिती नव्हती. म्हणजे जीवन.कॉमचं प्रोफाईल आणि बँक अकाउंट याच्यावरनं गुगलवरनं त्यांनी त्याच्या फेस रेकग्नाइज केला, मुलीला दाखवला आणि तो तिच्या व्हिडिओमध्ये जे फोटो होते त्यात व्हेरीफाय केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही जईदला ताब्यात घेतलं. त्यानंतर आमची टीम त्याच्या माहितीनुसार लखनौमध्ये गेली आणि तिथून हा दुसरा आरोपी ताब्यात घेतला. त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला, तर थार गाडीमध्ये तो आला होता. त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालला होता. लोकांनी आमच्या जवळ 5-6 किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकव्हर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे.